घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप. टाळ चिपळ्यांच्या संग.
आषाढी वारीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या प्रशाळेत प्रभाकर बोंदर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातर्फे आषाढी एकादशीचं नियोजन केलं होतं. त्यानिमित्त गावात नगरप्रदक्षिणा करण्यात आली. दिंडीसोबत नगरप्रदक्षिणा करून त्या पालखीसोबत ग्रंथदिंडीचं आयोजन केलं होतं. तसेच सर्व गावातून सवाद्य मिरवणूक, ढोल, टाळ, मृदंगासहित मिरवणूक काढण्यात आली. त्यासोबत आमच्या शाळेचे सर्व शाळेचे मुख्याध्यापक, सर्व स्टाफ, सर्व इतर कर्मचारी व आम्ही स्वतः सर्वांनी त्यासाठी कष्ट घेतलं. तसेच मोहरम सणानिमित्त मुस्लिम बांधवांना संदेश दिला व त्यांना शुभेच्छा दिल्या.